नमस्कार, मी pranjali, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे मोटिवेशनल स्पीकर. आज आपण बोलणार आहोत स्माईल. येस, स्माईल, हसणं. हसणं किती गरजेचं आहे बघा. काही लोक असतात ना की जे हसण्यासाठी रिझन शोधत असतात. काय करू, मला हसायलाच येत नाही, काय करू, लोक कसे असतात मला कळतच नाही, काय यार छोट्या छोट्या गोष्टीवर हसते, मला तर काय त्यात एवढं हसण्यासारखं होतं, काय जोक होता, मला तर मुळीच हसायला आलं नाही, यासारखे डायलॉग बोलणारे सुद्धा लोक असतात. पण हसण्याचे किती फायदे आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर काही लोक असे असतात की जे जिथे जातात तिथलं वातावरण हे आनंददायी करतात, आल्हाददायी करतात, पॉझिटिव्ह करतात. म्हणजे एकीकडे असे लोक आहेत की जे हसण्यासाठी कारणं शोधतात, तर दुसरीकडे असे लोक आहेत की जे जिथं जातात तिथलं वातावरण हे आनंददायी बनवतात. कारण असतं ते त्यांचं स्माईल. तुम्हाला कुठली व्यक्ती बनायला जास्त आवडेल? हसण्यासाठी कारण बनायला म्हणण्यापेक्षा तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात? तुम्ही हसण्यासाठी कारणं शोधता की तुम्ही जिथे जाता तिथलं वातावरण हे तुमच्या स्माईलने आल्हाददायी आणि आनंदीदायी बनवतात. मला कधी कधी प्रश्न पडतो किंवा तुम्हाला प्रश्न पडत असेल की अशी लोक कुठली असतात की जे जिथं जातात त्यांच्याकडे लोक आकर्षित होतात, त्यांच्याशी बोलण्यासाठी इंटरेस्टेड असतात, स्वतःहून त्यांच्याशी मैत्री करायला इंटरेस्टेड असतात. कशामुळे? तर ही लोकं असतात स्माइली. हो, ज्यांच्या चेहऱ्यावर स्माईल असतं त्यांचा चेहरा प्रफुल्लित वाटतो, त्यांच्यात मनामध्ये पॉझिटिव्ह थॉट्स असतात. कारण ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर स्माईल नाही, ऑब्व्हियसली त्याच्या मनामध्ये एक निगेटिव्ह थॉट्स चालू असतात. पण जो व्यक्ती आनंदी असतो, स्माइली असतो, त्याच्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह थॉट्स सुरू असतात. सो हे जे पॉझिटिव्ह थॉट्स असणारे व्यक्ती नेहमी स्माईल आपल्या चेहऱ्यावर त्यांच्या असतं आणि ते मनातून असतं, ते मनातून असायला हवं, ते आतून असायला हवं. तर ते जिथे जातात तिथलं वातावरण आनंददायी बनवतात. तिथे जर निगेटिव्ह किंवा नैराश्यात असलेले जे कोणी लोक असेल तर त्यांच्या स्माईलमुळं, त्यांच्या पॉझिटिव्ह थॉट्समुळं ते त्या निराशेत असलेल्या नैराश्यात असलेल्या व्यक्तींनासुद्धा पॉझिटिव्ह बनवतात. सो एवढं हे स्माईल महत्त्वाचं आहे. आणि अशी ही स्माइली लोकं सगळ्यांना हवी हवीशी वाटतात. त्यांच्या सभोवती एक गराडा पडतो.
तर मग तुम्हाला वाटेल की हे स्माईल कसं आणायचं, आणि तुम्हाला माहिती आहे का हे स्माईल किती फायद्याचं आहे आपल्यासाठी? हो, आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी हे स्माईल खूप महत्त्वाचं आहे. आपण पहिले जाऊया शारीरिक स्वास्थ्याकडे. स्माईल असल्यामुळं आपली हेल्थ चांगली राहते, आपलं हार्ट चांगलं राहतं, आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि खूप जिव्हाळ्याचा विषय महिलांसाठी म्हणजे आपल्या चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या पडतात त्या सुरकुत्या लवकर पडत नाही. एवढे सगळे फायदे या स्माईलमुळे होतात. तर मानसिक स्वास्थ्याचा जर विचार केला तर मानसिक स्वास्थ्यामुळं हसल्यामुळं काय होतं की डोपामाइन डोपामाइन हा हॅपी हार्मोन्स म्हणून ओळखला जातो. तर हा हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतो आणि तुम्हाला ताजंतवानं वाटतं, तुम्ही नेहमी फ्रेश राहता आणि ताजंतवाना, फ्रेश, स्माइली लोकांसोबत मैत्री करायला सगळ्यांना आवडतं, त्यांच्या सहवासात राहायला सगळ्यांना आवडतं. तेव्हा नेहमी फ्रेश राहा, स्माइली राहा, पॉझिटिव्ह राहा. त्याचे खूप फायदे आहे. आणखी एक मी फायदा तुम्हाला सांगायचा विचारली की जे हेल्दी लोक असतात त्यांना जर वेट कमी करायचं असेल तर खूप हसा, कारण हसण्यामुळं आपल्या शरीरात जो मेद असतो तो कमी होतो. तर ज्यांना स्लिम व्हायचं असेल त्यांनीसुद्धा खूप हसा. हसल्या हसणं, स्माईल हे एक पेन किलरसारखं काम करतं. म्हणजे हे पेन किलर आपल्यासाठी पण आहे आणि दुसऱ्यांसाठी पण आहे. दुसऱ्यांसाठी कसं काय, आपण जर स्माइली चेहरा घेऊन गेलो तर समोरचा व्यक्तीसुद्धा आपल्याला स्माईल देतो. कदाचित त्याचा मूड नसेलही, पण अरे समोरच्याने स्माईल दिलं एवढं मोठं तर त्याला नाईलाजाने ते स्माईल द्यावं लागतं. सो त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. किंवा तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण बघते सांगते I mean की कधी कधी आपण खूप मूड ऑफ असतो, आपण खूप नर्वस असतो आणि आपण एका रस्त्याने चाललेलो असतो आणि त्या सिग्नलवरचा म्हणा किंवा आणखी कुणा शेजाऱ्याचा म्हणा किंवा रोडने चाललेला मुलगा म्हणा, एक छोटासा मुलगा असेल आणि तो गोड स्माईल देत चाललेला असेल, आपण किती टेन्शनमध्ये असलो तरी आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल येतं त्याच्याकडे बघितल्यावर. हे तुम्ही टा नाकारू शकत नाही की एका स्माइली चेहऱ्याकडे बघितल्यावर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. किंवा खूप स्माईल नाही आलं तरी तुमचं थोडं तरी मूड फ्रेश होतं.
त्याचप्रमाणे आपण स्वतः स्माईल दिलं तर आपलासुद्धा चेहरा, आपण म्हातारं होत नाही. तुम्हाला जर म्हातारं लवकर व्हायचं नसेल ना, तर तुमचा चेहरा स्माईल स्माइली ठेवा, तुम्ही चिरतरुण दिसाल. हसत राहा, लोकांना हसवत राहा आणि हॅपी राहा. सकाळी उठल्यावर दोन गोष्टी करा. आरशासमोर जा आणि वेगवेगळ्या अँगलमध्ये तुमचा स्माइली चेहरा बघा. सेकंड करा, सेकंड ॲक्टिव्हिटी करा. तुमचा असा असा असलेला चेहरा वेगवेगळ्या अँगलमध्ये बघा आणि तुम्हाला कुठला चेहरा आठवतो तो चेहरा घेऊन दिवसभर राहा आणि मग मला सांगा की तुम्हाला कसं वाटतं, तुमचा दिवस कसा जातो. मला आशा आहे की तुम्ही ही एक्सरसाइज, ही ॲक्टिव्हिटी नक्की करा आणि त्या ॲक्टिव्हिटी झाल्यावर तुम्ही कुठला फेस चूज केला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी नवनवीन व्हिडिओज आपणासाठी घेऊन येत आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, तुम्हाला कुठला चेहरा आवडला आणि कुठल्या अँगलचा आवडला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.